शुभमंगल ऑनलाईन या मालिकेत कौमुदी या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री प्रतिमा देशपांडेला पाहायला मिळालं होतं. प्रतिमाच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज आहे. प्रतिमा नुकतीच आई झाली असून तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला आहे. तिच्या मुलीचा नामकरण सोहळा नुकताच पार पडला असून तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत तिच्या मुलीचं नाव काय आहे याविषयी तिच्या चाहत्यांना सांगितले आहे. प्रतिमाने तिच्या मुलीचे नाव अहना असं ठेवलं असून तिने अतिशय सुंदर ओळी शेअर करून तिच्या मुलीचं नाव जाहीर केलं आहे. तिने व्हिडिओसोबत लिहिले आहे की, तिमिराच्या चांदण्यावर पसरली सोनेरी किरणांची आभा, डोंगराच्या कुशीतून उगवली तेजस्वी सूर्याची प्रभा, नवरात्र पंचमीला लेऊन सोन्याचा गहना, शुभ पावलांनी आली परांजप्यांची अहना. प्रतिमाच्या मुलीचा नामकरण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्याला तिच्या नातेवाईकांनी तसेच जवळच्या मित्रमैत्रिणींनी उपस्थिती लावली होती. प्रतिमाने तिच्या मुलीचे नाव खूपच गोड ठेवले असून खूपच छान अंदाजात तिच्या फॅन्सना सांगितले असल्याचे तिचे चाहते तिला कमेंटद्वारे सांगत आहे. प्रतिमाने एका चित्रपटामध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून देखील काम केले होते. तसेच सन मराठी वाहिनीवरील संत गजानन शेगावीचे या मालिकेत तिने जानकीची भूमिका साकारली होती. प्रतिमाचे लग्न समित परांजपे यांच्याबरोबर झाले असून समीप हे एक आर्किटेक्ट आहेत. प्रतिमा आणि समित हे कॉलेजपासून एकमेकांना ओळखतात. त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये गिरनार पर्वतावरील दत्त मंदिरात जाऊन साखरपुडा केला होता आणि त्यानंतर तेवीस डिसेंबरला लग्न केले. आता लग्नाच्या वर्षानंतर ते दोघं आई-बाबा झाले असून त्यांनी एका गोंडस लेकीला जन्म दिला आहे. प्रतिमाला पी स्क्वेअरच्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.